दक्षिण गोव्यातल्या चिखली चर्चचे फादर बोलमेक्स परेरा यांनी गेल्या वर्षीच्या ऑगस्ट महिन्यात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भात आक्षेपार्ह विधान केलं आणि त्याचे पडसाद अख्ख्या गोव्यात उमटले. या प्रकरणात बोलमेक्स परेरांविरोधात वास्को पोलिसांमध्ये गुन्हाही नोंद झालेला होता. पण goa स्थित मुंबई उच्च न्यायालयानं काल परेरांविरुद्धचा गुन्हा रद्द केला. हा गुन्हा रद्द का करण्यात येतोय याचं स्पष्टीकरण देताना न्यायालयाचे न्यायमूर्ती महेश सोनक आणि वाल्मिकी मिनेझिस यांनी शिवरायांच्या आयुष्यात घडलेल्या एका घटनेचा दाखला दिलाय. काय आहे ती घटना? त्या घटनेनं न्यायालयाला नेमकं काय सांगायचं आहे? चला पाहूया. नमस्कार, मी सिद्धार्थ कांबळे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे गोव्यासह देशभरातील हिंदू धर्मीयांचा आराध्य दैवत. त्यांच्याबाबतची टीका टिप्पणी एकही हिंदू खपवून घेऊ शकत नाही. अशा स्थितीतही चिखली चर्चचे फादर बोलमेक्स परेरा यांनी ऑगस्ट 2023मध्ये त्यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केलं. या घटनेनं केवळ दक्षिण गोवाच नव्हे तर संपूर्ण राज्यात रान पेटलं. त्यानंतर परेरा यांनी स्वतः केलेल्या वक्तव्याबद्दल माफीही मागितली, पण शिवप्रेमींच्या भावना दुखावल्याबद्दल किरण नाईक यांनी परेरांविरोधात वास्को police स्थानकामध्ये तक्रार दाखल केली. या तक्रारीची दखल घेत वास्को पोलिसांनी परेरा यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या 295 आणि 504 या कलमांखाली गुन्हा नोंदवला. त्यानंतर परेरा यांनी मडगावातील दक्षिण goa जिल्हा आणि सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला. न्यायालयानं त्यांना 20,000 रुपयांचा वैयक्तिक बॉन्ड, तेवढ्याच किमतीचा हमीदार आणि इतर अटींवर सशर्त अटकपूर्व जामीनही मंजूर केला होता. त्यानंतर परेरा यांनी goa स्थित मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि आपल्यावरील गुन्हा रद्द करण्याची मागणी केली. हे झालं मूळ प्रकरण. हे प्रकरण उच्च न्यायालयात पोहोचल्यानंतर तिथंही याबाबत अनेक सुनावण्या झाल्या आणि अखेर न्यायालयानं काल परेरा यांच्या विरुद्धचा गुन्हा रद्द करण्याचा निवाडा दिला. पण आपण हा गुन्हा रद्द का करतो आहोत हे सांगताना न्यायालयानं निवाड्यामध्ये छत्रपतींच्याच आयुष्यात घडलेली एक गोष्ट सांगितली. एकदा एक वृद्ध महिला आंबे पाडण्यासाठी झाडावर दगड मारते. तो दगड छत्रपती शिवाजी महाराजांना लागतो, त्यात ते जखमी होतात. ही घटना घडताच छत्रपतींचे मावळे त्या वृद्ध महिलेला पकडून शिवरायांसमोर आणून उभे करतात. पण शिवाजी महाराज त्या महिलेला ताबडतोब सोडण्याचे आदेश देतात. शिवाय तिला आयुष्यभर पुरेल इतकी संपत्तीही देतात. ही ती गोष्ट. पण त्या काळी राजा असूनही शिवरायांनी त्या वृद्ध महिलेला का सोडले असावे? त्यांनी काय विचार केला असावा? तर आंबा हा फळांचा राजा आहे, त्याच्यामध्ये माणसा इतका जीव नसतो, पण कुणीही त्याला दगड मारला तरीही गोड आंबे देण्याइतपत तो सहनशील आणि दयाळू असतो. आंब्याच्या झाडामध्ये हे गुण असतील तर माणूस म्हणून आपल्यात ते का नसावे? या कारणामुळेच महाराजांनी त्यावेळी तसा निर्णय घेतला असावा. तसाच विचार करून न्यायालयानं परेरा यांच्या विरुद्धचा गुन्हा रद्द करण्याचा निर्णय घेतला.
बोलमेक्स परेरा प्रकरणात न्यायालयानं सांगितलेली ही गोष्ट आणि तिचा मतितार्थ शिवरायांवर टीका टिप्पणी करणाऱ्यांना चोख उत्तर आहे. गोवन वार्ताच्या हटके बातम्यात पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.